सेवेच्या मुदतवाढी आणि अनधिकृत पदोन्नतीसंदर्भातील याचिकेबाबत गोवा उच्च न्यायालयानं मुख्य प्रमुख अभियंता उत्तम पार्सेकर यांना नोटीस जारी केली आहे. याचिकेतील मुद्द्यांवर पुढील सुनावणीसाठी न्यायालयानं तातडीनं कारवाई केली असून प्रकरणाच्या पुढील तपशिलांसाठी सुनावणीची तारीख निश्चित करण्यात येईल.
इलिगल प्रमोशन दिला रिक्रुटमेंट रुल्स फॉलो करनासतना. पयलीं म्हटल्यार त्या पिटिशनान आमी सांगलां की एक संतोष भीमेगौडा म्हणून आसा, तांकां इंजिनियरींग ऑफिसर ह्या पोस्टा खातीर प्रमोट केला वीथ जेन्ना एक सर्क्युलर इशू केल्लो जितून जितूंतल्यान एप्लिकेशन्स इनवायट केल्ली फॉर ह्या प्रमोशना खातीर. सो तितूंतल्यान त्या प्रोसेसांतल्यान मिस्टर संतोष भीमेगौडाक प्रमोट केला, वायल रिक्रुटमेंट रुल्स म्हणटात की सिनियॉरिटी लिस्ट फॉलो करून तितके प्रमोशन जावंक जाय म्हणून.
खंयचें डिपार्टमेंट तें?
P W D department. So तितून आमचे जे पिटिशनर्स आसा फर्स्ट पिटिशनान, they are all senior to Santosh Bhimegowda आनी आमी म्हणटात की तांकां पयलीं प्रमोशनाचे चान्स दिवंक जाय म्हणून.
ओके, दुसरें पेटिशन कितें आशिल्लें?
दुसरें पेटिशन म्हटलें तें एक्सटेन्शनाचें की कंटिन्युअसली एक्सटेन्शन्स दियत आसा पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटान.
कोणाक?
Mister Uttam Parsekar, who is the principal chief engineer, तांकां परत परत एक्सटेन्शन्स दियत गेल्यात आनी सकयल जे बाकीचे इंजिनियर्स आसा ते सगळे एडॉक बेजिसांचेर आसा.
ओके.
सो आमी मागला की तेंची सर्विसीस जे आसा ते रेगुलरायज करचे सो that तांकां प्रमोशन मागीर फुडें मेळपाक जातलें म्हणून. एडॉक बेजिसांचेर आसा, तांकां प्रमोशन्स मेळनात.
ओके, आतां कितें जालें कोर्टान?
आतां सद्या नोटिसीस इशू केला आनी तेंचे three weeks time has been given to file the reply.
Okay.